मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी आता गावातील सर्वांनाच शिलाई मशीन मोफत मिळणार आहे याचं पॅम्पलेट महिलांना वाटत असते, बद्दलची माहिती सर्वांना सांगत असते. इकडे तिकडे सुशीलाचा देखील ती शोध घेत असते. दुसरीकडे डॉल्बी आणि युवराज हे देखील सुशीलाचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न करतात. इकडे सुशीलाचे हात पाय तोंड देखील बांधून ठेवलेलं असतं. तेवढ्यातच तो गुंड आता पिंकीला फोन करतो, पण नेमका तो फोन आता चित्राचा तिच्याकडे असतो. ती म्हणते की बिग टॉल जाऊबाईंच्या मोबाईलवर फोन आला आहे, आता घ्यायलाच हवा असं म्हणून ती कॉल रिसीव्ह करते. तेव्हा तो गुंडा आता पिंकीला विचारतो, पैसे रेडी आहेत ना? पिंकी आता जरा वेगळा आवाज काढून म्हणते की हो, एकदम रेडी आहेत पैसे. त्यावेळी आता तो गुंड म्हणतो की गावाबाहेर एक पिंपळाचं झाड आहे ना, तेथे खूप मोठी कचराकुंडी आहे, त्या कचराकुंडीमध्ये तुम्ही ते पैसे ठेवा आणि कचरा भरायची जी पिशवी असते ना त्याच पिशवीमध्ये दोन कोटी रुपये ठेवा आणि त्याला लाल कलरचा धागा बांधा, म्हणजे आम्हाला लगेच समजेल. आता पिंकी ठीक आहे असं म्हणते आणि तो गुंड फोन ठेवणार असतो. पिंकीला आता इन्स्पेक्टर साहेबांनी मला सांगितलं होतं की फोनवर त्या गुंडांना असं गुंतवून ठेवा बोलण्यामध्ये, म्हणजे फोनचा नंबर, नक्की लोकेशन कुठे आहे ते ट्रेस करता येईल. त्यावेळी पिंकी आता म्हणते एक मिनिट थांबा, मला अगोदर सासूबाईंबरोबर बोलू द्यात. तो गुंड म्हणतो असं कसं बोलून देऊ त्यांच्याबरोबर? तो की म्हणते आम्हाला खात्री पटायला नको का आमच्या सासूबाई ह्या सेफ आहेत ते, अहो तुम्हाला दोन कोटी रुपये कशावरून द्यायचे? तेव्हा तो गुंड आता ठीक आहे असं म्हणतो आणि सुशीलाबरोबर फोनवर बोलायला देतो. तेव्हा सुशीला म्हणते काय गं चित्रे, दोन कोटी रुपयाचा प्रश्न आहे ना, दे पटकन पाठवून, एवढी प्रॉपर्टी आहे ती काय नुसती नावाला आहे का, आणि साहेब कुठे आहेत? त्यावेळी आता पिंकी म्हणते हो चित्रावहिनी नाही आहे, मी आहे. तेव्हा घाटवाडीच्या मुली असं आता सुशीला म्हणणार असते. तितक्यातच पिंकी म्हणते त्यांना संशय येऊ द्यायचा नाही आहे की मी फोनवर बोलतीये, चित्रा बोलतीये असंच आपल्याला दाखवायचं आहे. तेव्हा हो तुम्ही चटदिशी पैसे घेऊन या आणि लवकर या, मी तुमची वाट पाहतीये असं आता सुशीला म्हणते आणि मग नंतर ती फोन ठेवते. त्यावेळी आता पिंकी इन्स्पेक्टर साहेबांना लगेच कॉल करते आणि म्हणते की अहो माझं आत्ताच त्यांच्याबरोबर बोलणं झालं आहे, तुम्ही लोकेशन सेंड करताय ना? तेव्हा हो असं इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की आता त्यांना पण तिकडे यायला सांगते. दुसरीकडे अजून काही गुंड त्या ठिकाणी येतात. सुशीला त्यांना पाहून जरा घाबरते. ते गुंड विचारू लागतात, भाई कशाला बोलवलं इकडे? तेव्हा तो भाई म्हणतो की या बाईने मला ना तोंडाला फेस आणलाय, अजिबात ऐकायला तयारच नाही आहे, म्हटलं ही पळून वगैरे जाईल, माझ्या मदतीला कुणीतरी हवं म्हणून. त्यावेळी सुशीला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते, पण आता तो गुंड म्हणतो मी सोडणारच नाही तुझं तोंड, सारखं आपलं तोंडाचा पट्टा सुरू. इकडे पिंकी आता आसपासच्या माणसांना विचारून ती लोकेशन नक्की कुठे आहे या गोष्टीचा शोध घेत असते. पिंकी जेव्हा त्या गल्लीमध्ये जाते नेमकं तेवढ्यातच युवराज आणि डॉल्बी हे दोघेही तेथून जातात. त्या दोघांचीही चुकामुक होत. सुशीलाचं आता तोंडावरची पट्टी काढली जाते. तेव्हा ती म्हणते मला पाणी पाहिजे. तेव्हा ते गुंड तिला पाणी देतात. तर सुशीला त्या गुंडाच्या अंगावरच पाण्याची पिचकारी मारते. मग ते खूप भडक सुशीलाच्या तोंडाला पुन्हा ती पट्टी बांधून ठेवतात. तर कुणीतरी पुन्हा दरवाजा ठोठावतं. त्यावेळी आता तो गुंड दरवाजा उघडतो, पण फक्त तो स्वतः बाहेर येतो, पूर्ण दरवाजा उघडत नाही. समोर आता पिंकी असते. तो विचारतो काय झालं, हे काय आहे? तेव्हा पिंकी आता ते पॅम्पलेट पुढे करत म्हणते शिबिर आहे, तुमच्या घरात कुणी महिला व नाही आहे का, असं म्हणून ती डोकावून पाहत असते. तेव्हा तो पुन्हा अजून दरवाजा लोटून घेतो. त्यावेळी आता तो म्हणतो मग काय महिलांचं काय? तेव्हा ती म्हणते की शिबिराला यायला सांगा, कारण शिलाई मशीनचं मोफत वाटप होणार आहे. तेव्हा तो गुंड हो असं म्हणतो. तेवढ्यातच आता त्या गुंडांचे पंटर तेथे येतात, तरी पार्सल आता त्याला देतात. तेव्हा पिंकी हा सर्व प्रकार पाहते तर तो गुंड पिंकीकडे पाहतच राहतो. पिंकी आपली नजर जोडते आणि गुपचूप तेथून जाण्याचं नाटक करते. मग ते दोघेही गुंड आता दोघेही पंटर आता त्याच्या मालकाबरोबर म्हणजे त्या गुंडाबरोबर बोलून तेथून जातात. पिंकी आता पुन्हा माघारी येते आणि म्हणते काहीतरी संशयास्पद इथे गोष्टी घडतायत, कारण हे दोन पंटर आले काय, पार्सल दिलं काय, इथे सासूबाई असू शकतात आणि लोकेशनसुद्धा इथेच आहे. आता सुशीलाला आतमध्ये खूप भूक लागलेली असते, परंतु सुशीला आता वाचवा वाचवा असं खूप जोरात ओरडते. त्यामुळे पिंकी आता धावतच तेथे येते आणि त्या बॉक्सच्या पाठीमागे लपून बसते. तोपर्यंत इकडे कुणी आले का हे तो गुंड पाहत असतो आणि सुशीलाच्या तोंडावर पुन्हा एकदा पट्टी बांधतो. आता त्याने दार उघडल्यानंतर पिंकी ते बॉक्स बाजूला टाकते आणि आतमध्ये येते आणि डायलॉग मारत म्हणते की सासूबाई मी तुम्हाला वाचवायला आले आहे. तेव्हा आता सुशीला म्हणते की ही कशी आली इथे, असं म्हणून ती त्या गुंडांना चांगलीच आता बदडून काढत असते. ती आता सुशीलाच्या तोंडावरची पट्टी काढत असते. तेव्हा सुशीला आता पट्टी काढल्यानंतर म्हणते की तू का आली इथे? अगं मला वाचवायला माझे बापूसाहेब आले असते, साहेब आले असते, तुला नेहमी पुढे पुढे करायचं असतं. पिंकी म्हणते थांबा, ते कधी येणार आहेत पैसे घेऊन आणि मग तुम्हाला वाचवणार, तोपर्यंत तुम्ही गायब झाले असत्या, असं म्हणून ती आता सुशीलाच्या पायावरची दोरी सोडत असते. त्याचवेळी आता ते गुंड पुन्हा पिंकीकडे धावून येतात. आता सुशीला म्हणते अगं ते आले बघ दोघे जण तुला मारायला. तेव्हा पिंकी आता पटकन उठते, एकाच्या पायामध्ये पाय अडखळवते आणि त्याला खाली पाडते. त्यानंतर आता जो मेन गुंड असतो तो आता धारदार चाकू काढतो आणि सुशीलाच्या गळ्याजवळ धरतो. तर पिंकीला सुद्धा आता ते दोघेही गुंड पकडून ठेवतात. म्हणतात हिला सुद्धा बांधून ठेवायची का? तो गुंड म्हणतो की हो. पिंकी म्हणते ए अजिबात मला बांधून ठेवायची नाही, तुझी हिंमतच कशी होते ते मी पाहते ना, आणि चाकूच्या जोरावर एका स्त्रीला तू असा धाक दाखवतोस का, कधीही पोलीस येतील बघ. तेव्हा तो गुंड पिंकीची टिंगलटवाळी करतो आणि म्हणतो पोलीस आले, बापरे मी घाबरलो, असं म्हणून तो तिच्यावर हसतो. आता तो गुंड म्हणतो तुम्ही दोघीही काही कमी नाही, सासूने तुला ट्रेनिंग दिलं वाटतं. पिंकी म्हणते सासूने नाही ट्रेनिंग दिलं, उलट मीच सासूला ट्रेनिंग दिलं आहे. आता तो गुंड असतो तो त्याच्या म्होरक्यांना म्हणतो की हिच्या अगोदर डोळे बांधा. पिंकी आता स्वतःला सोडवून घेण्याचा त्यांच्यापासून खूप प्रयत्न करत. गुंड आता तिला सोडतच नसतात. मग नंतर पिंकीच्या डोळ्याला पट्टी बांधण्यात येते आणि तिच्या हातात चाकू दिला जातो. आता स्वतःला सोडवून घेण्याचा खूप प्रयत्न करत असते. ते गुंड म्हण तुला मोकळी सोडली आहे, तू एक काम करायचं, सासूला ज्या काही दोऱ्या बांधल्या आहेत ना तू या सुरीने सोडायच्या आहेत. तेव्हा ठीक आहे असं आता पिंकी पुढे जात म्हणते. सुशीला आता खूप घाबरत असते. ती म्हणते की अगं माझ्या गळ्याजवळ घेऊन आलीस तू चाकू. पिंकी आता ती रशी शोधण्याचा खूप प्रयत्न करत असते. नक्की तिचे हातपाय कुठे नक्की बांधून ठेवले आहेत. हळूच पिंकी आता म्हणते की मला सर्व दिसतंय, तुम्ही शांत बसा सासूबाई. तेव्हा सुशीलाच्या जीवात जीव येतो. मग नंतर आता त्या गुंडांना समजतं की पिंकीला सर्व काही दिसतंय, म्हणूनच ते आता लगेच पिंकीला पकडण्याचा प्रयत्न करतात. पण पिंकी तो चाकू आता त्यांच्यावर रोखते. त्यांना धमकी देत सुशीलाला सोडवून घेण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु ते दोन्हीही गुंड बाहेरून आतमध्ये येतात आणि आल्यानंतर इकडे तिकडे पाहतात तर पिंकी आणि सुशीला या दोघीही तेथे असतात आणि पिंकीने त्याच्याच मालकावर हा सुरा रोखलेला असतो. त्यामुळे आता पिंकीचे हात ते दोघेही पकडतात. आता काय करावं पिंकीला सुचत नाही, म्हणूनच ती खूप जोराजोरात ओरडू लागते. युवराज आणि डॉल्बी तिथे येतात. तेव्हा पिंकी स्वतःचे हात सोडवून घेते आणि म्हणते, धनी तुम्ही आलात, I love you धनी, काय डॅशिंग एंट्री मारली असं म्हणून ती त्याला प्लँकीस देते. युवराज आणि डॉल्बी मिळून त्या गुंडांची चांगल्या प्रकारे आता धुलाई करतात. आता पिंकी देखील त्या गुंडांची चांगलीच धुलाई करते. ते गुंड आता तेथून पळून जातात. पोलिसांच्या गाडीचा आवाज तेवढ्यात तेथे येतो. युवराज म्हणतो, मी त्या गुंडांना पकडतो, तोपर्यंत तुम्ही दोघेही इथेच थांबा. ठीक आहे असं पिंकी म्हणते. तर आता सुशीला पिंकीकडे पाहतच राहते. दुसरीकडे संग्राम आता रूममध्ये येतो आणि म्हणतो, या पिंकीने ना पुन्हा डाव आपला फेल केला आहे. त्यावेळी बरोबर तेथे तिने जाऊन ट्रॅप करून सुशीलाला पुन्हा एकदा वाचवलं आहे असं आता सुरेखा म्हणते. तू काही नाही, आता आपल्यावर जर आरोप आला ना तर मी बघते काय करायचं ते. त्यावेळी आता ती जमीन उद्या जाऊन मी पाहणारच आहे असंही आता सुरेखा म्हणते. तेवढ्यातच चित्रा तेथे येते आणि विचारते काय झालं. तेव्हा सुरेखा तिला विचारते कधी आलीस आणि काय काय ऐकलं. चित्रा म्हणते काहीच ऐकलं नाहीये मी. त्यानंतर सुरेखा विचारू लागते तू सकाळी कुठे गेली होती. तेव्हा चित्रा म्हणते अहो तुम्हाला कसं समजलं मी तिकडे गेले होते म्हणून. आता त्यांना वाटायला नको ना आपल्या तिघांची एक टीम आहे, सासूबाईंना शोधायला जायलाच हवं, म्हणून मी त्या पिंकी बरोबर गेले त्यांची दिशाभूल करण्यासाठी. एवढी पण बुद्धू नाहीये मी. कसं आहे ना, पाण्यात राहून कोणी मगरीशी पंगा घेतं का. त्यावेळी सुरेखा म्हणते काय झालं, मी मगर आहे का, निघ इथून अगोदर असं म्हणून ती चित्राला रूम बाहेर काढते. इकडे सुशीलाला आता घरातील सर्वजण घरी घेऊन येतात. तेव्हा निरी पुढे येते आणि सुशीलाला पाणी देते, पण ती घ्यायला तयार नसते. त्यावेळी आता छबी म्हणते आई तू अशी का करतेस, तिने एवढे प्रेमाने आणलंय ना, मग घे ना गं पाणी. त्यावेळी सुशीला आता लगेच पाणी पिते. त्यावेळी आता चित्रा देखील तेथे आलेली असते. ती खूप घाबरलेली असते.
तेवढ्यातच सुरेखा आणि संग्राम देखील येतात. अभि म्हणते की यावेळी सुद्धा आई तुला पिंकीनेच वाचवलं. पिंकी म्हणते या सर्व गोष्टींमध्ये बिगटॉल जाऊबाईंचा खूप मोठा हात आहे, त्यांचंही क्रेडिट आहे. तेव्हा आता सुरेखा रागातच चित्राकडे पाहू लागते. बापूसाहेब धावतच तेथे येतात, रडण्याचं नाटक करत म्हणतात, सुशीला देवी अहो माझं अवसानच गळालं होतं, तुम्ही कुठे होतात नक्की, कुणी किडनॅप केलं होतं तुम्हाला? अहो मी आयुष्यामध्ये काहीही सहन करेल, परंतु तुम्ही माझ्यापासून दूर गेलात ना तर मी नाही सहन करू शकत, मला नाही राहणार तुमच्याशिवाय. त्यावेळी आता मी ठीक आहे, फक्त आमदारांच्या बायकांना आजकाल कुणीही असं उचलून घेऊन जातं, तुम्ही जरा दखल घ्या त्या प्रकरणाची, असं म्हणून आता सुशीला बापूसाहेबांकडे पाहते. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात आम्ही त्या गुंडांना अजिबात सोडणार नाही. सुरेखा आणि संग्रामचा चेहराच पडतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सुरेखा म्हणते की हा किडनॅपिंगचा प्लॅन या मुलीचाच होता. त्यावेळी पिंकी म्हणते सरळ सरळ खोटं बोलतायत ह्या. त्यावेळी सुशीला म्हणते गप्प बस, असं म्हणून पिंकीला ती देवघरात घेऊन जाते आणि दिव्यावरच हात ठेवायला सांगून म्हणते की आता कबूल कर, तूच हा प्लॅन केलेला आहे आणि जोपर्यंत कबूल करत नाही ना तोपर्यंत दिव्यावरून अजिबात हात काढायचा नाही. आता पिंकीलाच धक्का बसतो, युवराजला टेन्शन येतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.